ह्या महोत्सवाचं एकोणीसावं वर्ष आहे. अ, कसं वाटतं तुम्हाला आणि तुमचा अनुभव कसा आहे? पुणेकरांना काय सांगाल?
नमस्कार, मी भारती आचरेकर. अ, इथे येण्याचं मुख्य कारण म्हणजे एकतर अ, अभिषेकी बुवा माझे गुरुमामा लागतात, कारण आईचे गुरुबंधू होते ते. आणखीन त्यामुळे जास्त कौतुक. शौनकला आम्ही अगदी एवढा एवढा बघितलं आहे, त्यामुळे अ, त्यांनी बोलवले म्हटल्यानंतर नक्कीच आले. अ, प्रोग्राम तर नेहमी चांगले होतातच. मी फार वर्षापूर्वी एकदा जॉईन केला होता. आज एकोणीसावे वर्ष आहे, त्याच्या शुभेच्छा खूप. प्रोग्राम चांगलाच होणार नक्कीच. अ, कलाकार पण सगळे चांगले आहेत. वैभव जोशी आहेत, सलील आहे, संदीप आहे आणि शिवाय शौनक वगैरे आहेतच. तर अ, पुणेकरांना आव्हान काय, आता तुमच्यापर्यंत पोहोचेपर्यंत प्रोग्राम अर्धा झाला नसला म्हणजे मिळाली, पण तुम्ही या प्रोग्रामला आणि भरघोस अ, प्रतिसाद द्या, अ, एवढीच इच्छा. Good luck.
Thank you.